पंचवीस व मे सव्वीस रोजी झालेल्या जोरदार पाऊससह वादळी वाऱ्यामुळे रस्त्यावरील वृक्ष भुईसपाट झाले. केळीबागा, घरांचे मोठे नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या या तुफानामुळे बोदवड, जामनेर, मुक्ताईनगर, अंतुर्ली, रावेर, तांदलवाडी, केळी बागासह तीन पत्रे उडाली, गुरे दगावली, चारा खराब होऊन नुकसान झाले आहे. जिल्हाधिकारी साहेब आयुष प्रसाद, नामदार गिरीश महाजन, आमदार चंद्रकांत पाटील, मुक्ताईनगर तहसीलदार गिरीश वखारे यांनी पाहणी केली आहे. रावेर तालुक्यातील कोचूर, चिनावल, रोझोदे, सावखेडा, खिरोदा आदी गाव शिवारात हजारो हेक्टर केळी बाग उद्ध्वस्त झाली. लवकरात लवकर पंचनामे करून भरीव मदत मिळावी. शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यास रस्त्यावर उतरू असा इशारा मनसेचे विकास राऊत यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिला आहे. मधुकर भोई, Divya Maharashtra News, मुक्ताईनगर.
पंचवीस आणि सव्वीस मे दोन हजार चोवीसला अवकाळी पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचे भव्य नुकसान झाले. त्या नुकसानीमध्ये अंतुर्ली, नरवेल, पाटोंडी, मुक्ताईनगरसह रावेर तालुक्यातील रोझोदा, चिनावल, सावखेडा आणि बोदवड तालुक्यातील सुद्धा खेडेगावातील काही शे घरगुती लोकांचे पत्रे उडाले आणि काही गुरं दगावली. पावसाच्या जोरामुळे चाराही खराब झाला. या सर्व आपत्ती व्यवस्थापनासाठी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब यांनी भेट दिली. सोबत चंद्रकांत पाटील साहेब आमदार व मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी त्या घटनास्थळी जाऊन त्वरित आदेश देऊन पंचनामे करण्यात आले आणि शेतकरी शासनाच्या भरीव मदतीसाठी मदत मागण्यासाठी प्रतीक्षेत आहेत. लाखो रुपयांचं त्यांच्यामध्ये त्यांचे फळबागा जमीनदोस्त झाल्या. त्यामध्ये शेतकरी अंतुर्ली शहरातील डॉक्टर उल्हास ॲडव्होकेट उल्हास पाटील यांचे गट क्रमांक चारशे तेवीस आठ एकर केळी बाग चक्रीवादळामुळे जमीनदोस्त झाली. एकशे तेवीसच्या एकमध्ये प्रभाकर महाजन, धीरज महाजन, बबलू सोनू, राजेंद्र हिवरे, सुनील पाटील शेतकऱ्यांची पाच ते सहा एकरांची केळी ही चक्रीवादळामध्ये जमीनदोस्त झाली.